नेर्ली येथे पंधराव्या वित्त आयोगातून घंटागाडीचे उद्घाटन. नेर्ली तालुका कडेगाव येथे पंधराव्या वित्त आयोगातून घंटागाडीचे उद्घाटन सरपंच राजाराम शिंदे सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. नेर्लीचे विकासपुरुष सरपंच राजाराम शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली लाखो रुपयांची विकास कामे सुरू आहेत. शिंदे सरकार हे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अतिशय ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत आहेत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामे त्यांनी उभी केली आहेत. स्वच्छता से समृद्धी या पंतप्रधान यांच्या उक्तीला दाद देत त्यांनी पंधराव्या वित्त आयोगातून गावामध्ये घंटागाडीची संकल्पना राबवली आहे. या संकल्पनेच्या माध्यमातून त्यांनी नवीन घंटागाडीचे लोकार्पण केले आहे. यावेळी बोलताना सरपंच राजाराम शिंदे सरकार म्हणाले की, स्वच्छता ही ग्रामीण भागाच्या विकासासाठी आवश्यक आहे. ग्रामीण भागातील लोकांचे आरोग्य मजबूत ठेवण्यासाठी गावगाडा स्वच्छ झाला पाहिजे आणि गावामध्ये स्वच्छतेची भूमिका घराघरामध्ये रुजली पाहिजे. पंतप्रधानांनी चालू केलेले स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून आपल्या गावाला हागणदारी मुक्त आणि स्वच्छतामय करण्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली पाहिजे, कारण लोकसंपर्क आणि लोकसहभाग हीच या चळवळीच्या यशाची खरी सूत्री असल्याची भूमिका राजाराम शिंदे सरकार यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ नागरिक किसन पवार, माजी शिक्षक चंद्रकांत पाटील, किसन घुलुगडे, शिवाजी थोरात यांच्या हस्ते घंटागाडीचे पूजन केले. याप्रसंगी उपसरपंच संजय मोहिते, माजी उपसरपंच प्रकाश कांबळे, माजी उपसरपंच मुमताज मुजावर, सदस्य शंकर मुळीक, अभिजित वलेकर, सदस्या मदिना आगा, सुनंदा लोंढे, गंगूबाई गायकवाड, संजीवनी पवार यांच्यासह गावातील ग्रामस्थ, नेर्ली हायस्कूल, मराठी शाळा, उर्दू शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक उपस्थित होते.